जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पाच किलोमीटरचा वर्कआउटचा आपला आहे तिसरा दिवस आणि आज आपल्याला करायचा आहे चारशे मीटरचा वर्कआउट. आणि हा वर्कआउट आपल्याला रेस पेसनं मित्रांनो करायचा आहे. जसं की तुम्हाला सतरा मिनिटाची पाच किलोमीटर पळायचे आहे, तर सतरा मिनिटाची पाच किलोमीटर पळायला तुम्हाला एक तेवीसचा लॅप जायला लागतो मित्रांनो. तर उद्याचा वर्कआउट आपल्याला करायचा आहे एक पंचवीस ते एक तेवीसच्या दरम्यान चारशे मीटरचे रिपिटेशन करायचे आहे. आणि मित्रांनो, आपल्याला बारा रिपिटेशन करायचे आहे चारशे मीटरच्या आणि रेस्टमध्ये राहील एक मिनटं ते ऐंशी सेकंद. तर अशा प्रकारचा वर्कआउट हा आहे. चारशे मीटर वर्कआउट, रेस्ट आहे साठ सेकंद ते ऐंशी सेकंद आणि टाईम आहे एक तेवीस, एक ते एक पंचवीस. आणि टोटल रेपिटेशन्स आपल्याला करायचे आहेत बारा ते पंधरा रेपिटेशन. आणि उद्या वर्कआउटनंतर मित्रांनो, हाही वर्कआउट हार्ड होतो, तर वर्कआउटनंतर तुम्ही चांगली रिकव्हरी करायची आहे. आणि वर्कआउट महत्त्वाचं म्हणजे काय, वर्कआउटच्या आधी तुम्हाला दहा मिनटं slow jogging, light light A B C आणि शंभर मीटरच्या स्ट्रायडिंग करून मग वर्कआउट स्टार्ट करायचं आहे. आणि त्यानंतर वर्कआउट झाल्यानंतर एक दहा मिनटं स्लो जॉगिंग, कूल डाऊन करायचं आहे मित्रांनो. वर्कआउटच्या आधी वॉर्मअप आणि वर्कआउटनंतर कूल डाऊन हे खूप इम्पॉर्टंट आहे, तर हेही तुम्हाला करायचं आहे. वर्कआउटच्या आधी कूल डाऊन आणि वर्कआउटनंतर कूल डाऊन आणि वर्कआउटच्या आधी वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग, आपण त्यावरही व्हिडिओ घेऊन येत राहू. तर असेच आपल्या वर्कआउटचे व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा, जे पाच किलोमीटरची तयारी करत आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्याला ज्या व्हिडिओ व्हिडिओ आवडले असल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. Thank you.